Shivaji park या ठिकाणचे आपण हे दृश्य पाहू शकतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 395वी जयंती आहे आणि या पार्श्वभूमीवरती आता शिवाजी पार्क या ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ अशा पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला जाणार आहे. आणि त्याशिवाय या ठिकाणी आपण पाहतोय राज्यपाल सुद्धा पोहोचलेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना या ठिकाणी दिली जात असल्याचं आपण पाहतोय. आज आपण जर बघितलं तर संपूर्ण राज्यासह देशभरात शिवजयंतीचा एक विशेष उत्साह जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय मंगलप्रभात लोढा याशिवाय आयुक्त भूषण गगराणी हे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. राज्यपालांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार सुद्धा अर्पण केला जाणार आहे. राज्यपालांची छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना आपल्याला पाहायला मिळते आहे. त्या दरम्यानची आपण ही दृश्य मुंबईमधल्या शिवाजी पार्कवरची पाहतोय, ज्या ठिकाणी राज्यपालांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार जो आहे तो अर्पण केला जातोय आणि आपण पाहू शकतोय त्यांच्यासोबत काही महत्त्वाचे नेते मंडळी सुद्धा उपस्थित आहेत, ज्यामध्ये आपण महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना सुद्धा पाहू शकतोय. राज्यपाल CP Radhakrishnan आता शिवाजी पार्क या ठिकाणी दाखल झाले असल्याचं आपण पाहतोय. तर एकीकडे आपण पाहतोय किल्ले शिवनेरीवर सुद्धा आता शिवजयंतीचा उत्साह बघायला मिळतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
शेकडो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एकीकडे आपण पाहतोय मुंबईमध्ये शिवाजी पार्क या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला जातोय. राज्यपाल यांच्या हस्ते हा पुष्पहार अर्पण केला जातोय. तर दुसरीकडे शिवनेरी किल्ल्यावरती देखील शिवजयंतीचा उत्साह सुरू आहे आणि त्या ठिकाणी स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या संवाद साधताय. एका छोटेखानी सभेचं आयोजन या ठिकाणी झालेलं होतं आणि आपण पाहतोय त्या दरम्यानची दृश्य.
छत्रपती शिवाजी महाराज की.